नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, Amistar Top हे बुरशीनाशक पिकांच्या श्रेणीतील विविध प्रकारच्या बुरशीजन्य रोगांवर नियंत्रण ठेवते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Amistar Top या बुरशीनाशकाची माहिती घेऊयात. Amistar Top हे अझॉक्सिस्ट्रोबिन आणि डायफेनकोनाझोल या दोन सक्रिय घटकांचे फॉर्म्युलेशन आहे, जे रोगांचे प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक नियंत्रण प्रदान करते, एकत्रितपणे कार्य करते. Amistar Top हे प्रतिबंधात्मक, आंतरप्रवाही आणि उपचारात्मक पद्धतीने काम करते. हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम आणि ट्रायझोल जे वनस्पतीमधील बुरशीच्या श्वसनामध्ये व्यत्यय आणते. याची दुहेरी क्रिया पद्धती रोगांवर प्रभावी आणि दीर्घकाळ नियंत्रण प्रदान करते. Amistar Top हे फवारणीनंतर खोडांपासून पानापर्यंत वरच्या दिशेने वाहते, ज्यामुळे वनस्पतींमध्ये जलद पसरण्यास मदत होते. सर्व पिकांसाठी Amistar Top या बुरशीनाशकाचा वापर करता येतो. अँथ्रॅकनोज, पावडरी मिल्ड्यू, करपा, ब्लास्ट, तांबेरा, पानावरील ठिपके यांसारख्या रोग नियंत्रणासाठी Amistar Top पूर्णपणे सुरक्षा प्रदान करते. 1 ml प्रति लिटर, 15 ml प्रति 15 लिटर व 200 ml प्रति एकर फवारणीसाठी ॲमिस्टर टॉपचा वापर करावा. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे बुरशीजन्य रोग नियंत्रणासाठी Amistar Top हा उत्तम पर्याय आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आधुनिक शेतीतंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.